गेला, नोकर भरती सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, शिक्षकांची पदं भरली आणि या शिक्षणाच्या पदामध्ये रोस्टर घोटाळा केला. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा बिंदू नामावलीचा रोस्टर घोटाळा सरकारमध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांनी केलाय. कायदा काय म्हणतोय? एखाद्या आरक्षित जागेवरचा विद्यार्थी ओपन मेरिटमध्ये ओपन मधून भरती झाला तर त्याला ओपन मध्ये गणला जावा. मेरिट जर समजा शंभर पैकी अठ्ठ्याण्णवचं लागलं आणि त्यामध्ये दलिताची पोरं, त्यामध्ये आदिवासीची, त्यामध्ये मागासवर्गीयाची पोरं अठ्ठ्याण्णव मार्कानं ओपन मध्ये मेरिटमध्ये आली तर त्यांना आपल्या जागेवरती दाखवायचं नाही. पण हे सरकारमधले जे अधिकारी आहेत ते काय करतायत? आपली पोरं जे खुल्या गटात भरलेले आहेत त्यांना परत आरक्षित जागेवरती दाखवतायत. वीस हजार शिक्षकाची भरती आली, तीस हजाराची आली आणि उद्या एक लाखाची आली तर ओबीसीचा, एससीचा आणि एसटीचा त्यामध्ये फायदा होत नाही. तुम्ही जागे व्हा.